ड्रायव्हर नमस्कार.
हा नमस्कार.
अ, सर्वात आधी नाव सांगा ना तुमचं.
हे ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडे माळशिरस.
अ, आज अ, रोमनचा गुलाल कपाली लागले, आजच्या गुलालाविषयी काय बोलाल?
का आता हिंद केसरी बैलाचा गुलाल लावला म्हणजे नशीब माझं म्हणावं लागेल चांगलं.
अ, गाडी कशी पलवली आज, काय सांगाल?
गाडी काय गाडी मस्त पळाली होती. गटाला गाडी एकटीच पळाली होती. शेमेला बी गाडी चांगली म्हणजे चांगल्या ग्रिपनं पळली होती, त्याच्यामुळे जरा एक नंबरची म्हणजे आशाच होती चांगलीच. पण आता कडेला लागली गाडी, कडेनं सुद्धा पण ह्या टॉपच्या गाडीत पळालो, चांगली गाडी पळाली एकदम.
कुठेतरी आज महाराष्ट्राची नामांकित बैला इथं टॉपची होती आणि त्याच्यात पलाला, आणि मला वाटतं याच्या आधी जी मोठी परीक्षा होती त्यांनी पुसेगावची ती तर पास केली.
हो समजूच. हा तिथं हिंद केसरी झाला.
आणि आजच्या या गुलालाचं महत्त्व काय सांगाल?
आजचा गुलाल म्हणजे त्याच्या मानानं तसं एकच नंबर गुलालाचा झाला. जे चांगल्या ह्याच्यात राहिला हिंद केसरी झाला, तर हिंद केसरी मानाने ह्यात आज राहावंच लागत होतं. ईर्षीनं त्यांच्या भागात मैदान होतं आणि राहिला.
अ, त्याचा रोमनचं काही नियोजन तुमच्या हातात पण असतं, काय सांगाल?
ना असतात आमचं जुनं संबंध आहेत पहिल्यापासून, आमचं फोन कंटिन्यू होतात. संताभाऊचं ह्यांचं फोन आपलं पहिल्यापासून असतात. पायरा झाल्यापासून आमचं म्हणजे कॉन्टॅक्ट बी चालू होतं. त्यांना बी आधी म्हणलं होतं, आयला बैल चांगला आहे, गाडी चांगली पळल, कारण ह्यो दोन खांदी आतनं तो दोन खांदी बाहेरनं पळतो बैल, गाडी चांगली पळल म्हणलं.
कुठं
योगायोगानं गाडला झाला बी पायरा आणि गाडी बी मस्त पळली एकदम.
कुठेतरी ना मला वाटतं निस्वार्थ तुम्ही पण म्हणजे गाडीवर बसतात आणि जेव्हा गुलाल होतं मालकाला पण अभिमान वाटतं आणि तुम्हाला पण.
हां हां
काय बोलाल याविषयी?
नाही कसं होतं आता गाडीवर बसलं म्हणजे आपला म्हणूनच हाणावं लागतंय ना थोडक्यात. त्याच्यामुळे मालकानं जरी आपल्यावर सोपावलेलं आहे म्हणजे आपला म्हणूनच आपण हाणायचं ना. आपल्याला काय गुलाल अशी राहण्याची ना, आपला बैल म्हणूनच हाणायची गाडी फक्त, बस एवढं.
बरोबर. आजचा हा भव्य दिव्य जो मैदान झाला या मैदानाविषयी काय बोलाल?
नाही मैदान बी मस्त झाले एकदम, पंच कमिटी मैदान बी रितसर केलं, निर्णय योग्य योग्य दिलं एकदम व्यवस्थित.
जो शेतकऱ्याच्या हिताचा एक म्हणजे ते जो बक्षीस ठेवलेला होता पाच लाखाची पारितोषिक, त्याविषयी काय बोलाल?
हा हा नाही बक्षीस बी जे बोलले तसे दिलेत बक्षीस टोटल. प्रत्येक नंबरचे बक्षीस आपले मोजून डायरेक्ट दिले त्यांनी, जसे बोलले तसेच.
कुठेतरी अशा मैदानाची कालाची गरज आहे का?
हा काळाची गरज आहे बरोबर आहे. अशी म्हणजे अशी नामांकित मैदान तर अशी म्हणजे काळाचीच गरज आहे, अशी व्हायलाच पाहिजे सर मैदान व्यवस्थित.
आतापर्यंत काही तुझी कारकिर्दी सांग ना की कुठल्या कुठल्या गाड्या पळवलेल्या आहेत तुम्ही?
गाडी तशी आता मी चालूला, आता ही हिंद केसरीची गाडी तर आता पळवलीच, आता अर्जुनची बी गाडी मीच पळवतो.
ल- अर्जुनची.
हा अर्जुनची, अर्जुन चिक्या बी आमच्या गावाला चिक्याची बी गाडी मीच पळवतो.
आणि मला वाटतं
चिक्या पहिल्यापासून आपण टोटल पळवला तो, आता पंचावन्न लाख रुपयाला घेतलेला.
बरोबर आहे.
हम्म लखनची बी गाडी आपण म्हणजे मोठ्या गाड्या टोटल पळवलेल्या आहेत, काय तसं.
चालेल. म्हणजे लखनची पण गाडी तुम्ही पळवलेली आहे.
हो दोन वेळा आणली, दोन्ही वेळेस दोन दोन नंबर झाले त्या गाडीचे.
अजून कुठल्या बैलांची काही पळवायची इच्छा?
इच्छा म्हणजे आता ही जास्ती करून आपली बकासूरचीच माझी इच्छा आहे जास्ती, येईल त्याचं बी नशिबाने एक मैदान तरी होईल कुठेतरी. आणणार की त्याला काय तवा त्या टायमिंगला शंभर
अ, ब- बकासूरची गाडी आणणार त्यावेळेला रोमन असणार आहे बाया. हा, म्हणजे कुठेतरी बघा ना पैरं करतात तर आज नामांकित पैरं होतात आणि बैल आपला आता चर्चेत आहेतच आणि अजून त्याची चर्चा होत आहे कसं.
असणार की शंभर टक्के. हा हो हो की बरोबर, चर्चा होणार की शंभर टक्के होणार, काय विषय नाही.
अ, चालेल, चांगला ड्रायव्हर तुम्ही आज एक चांगला गुलाल घेऊन दिला दादांना आणि असाच गुलाल ठेवा नेहमी त्यांना. धन्यवाद.
धन्यवाद.